Sameer Arpita करणार लग्न, घेणार मोठा निर्णय. Tu anolakhi tari sobati या मालिकेची कहाणी इंटरेस्टिंग आणि एक्साइटिंग होताना दिसते. तर मालिकेत ट्विस्ट आणि टर्न्स बघायला मिळत आहेत आणि या सगळ्यातच मालिकेच्या येणाऱ्या एपिसोडचा नवीन धमाकेदार promo समोर आलेला आहे, ज्यामध्ये आपल्याला बघायला मिळतंय की एकीकडे विराज अर्पिताच्या घरच्यांसाठी गिफ्ट्स घेऊन येतो आणि सगळ्यांना ते देतो आणि त्यानंतर म्हणतो की मी माझ्या आणि अर्पिताच्या लग्नाची तारीख काढलेली आहे. हे ऐकून अर्पिता हैराण होते. दुसरीकडे बघायला मिळतं की निलांबरी आजारी असल्याचं नाटक करते. त्यानंतर घरातले सगळे तिची काळजी करत असतात, तिला औषध घ्यायला सांगतात, पण निलांबरी म्हणते जोपर्यंत समीर लग्नाला होकार देत नाही राजेशी सोबत तोपर्यंत मी औषध घेणार नाही, मी अशीच पडून राहीन. त्यानंतर आईच्या काळजीपोटी समीर मोठा निर्णय घेताना दिसतो आणि तो तिला म्हणतो की मी राजेशी सोबत लग्न करायला तयार आहे. आणि त्यानंतर निलांबरी तर खुश होते, पण समीर मात्र नाराज आहे. इकडे अर्पिता सुद्धा हैराण आहे. दोघांनाही असं वाटतंय की आपल्या आयुष्याचे निर्णय कधीतरी आपण घेऊ शकत नाही आणि अशी वेळ प्रत्येकाच्या आयुष्यात येते. तर सध्या तरी अर्पिता आणि समीरला नकोसं असलं तरी त्यांना लग्न करावं लागणार आहे, तेही विराज आणि राजेशी सोबत. बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की हे लग्न होणार का आणि अर्पिता आणि समीरची ही मैत्री काय वळण घेणार. तर सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होतोय. तुम्हाला किती आवडतोय हा ट्रॅक आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappa ला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.